धर्मनगरी सदलगा येथे भव्य सद्भावना रॅली, मुनी महाराजांच्या जयघोषाने वातावरण भक्तिमय. धर्मनगरी सदलगा येथे आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महाराज यांच्या पन्नासाव्या स्वयंस्वर्ण दीक्षा महोत्सवाच्या मुख्य दिवशी भव्य शांती सद्भावना रॅली काढण्यात आली. यामध्ये हजारो श्रावक श्राविकांनी सहभाग नोंदवला होता. धर्मनगरी सदलगा तालुका चिक्कोडी येथे परमपूज्य संत शिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महाराज यांचा पन्नासावा संयम सुवर्ण दीक्षा महोत्सवाच्या मुख्य दिवशी आज शुक्रवार रोजी सदलगा नगरीत जनसमुदायाच्या उपस्थितीत संयम शांती सद्भावना रॅली काढण्यात आली. यावेळी आचार्य श्रीसह मुनी महाराजांच्या नामांचा जयघोष करण्यात आला. आचार्य श्रींची जन्मस्थळ कल्याणोदय तीर्थ एकशे आठ शांतीनाथ जैन मंदिरापासून सकाळी नऊ वाजता संयम शांती सद्भावना रॅली काढण्यात आली. प्रमुख मार्गावरून सदर रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सदलगासह विविध गावाहून आलेल्या महिला झांज पथक विशेष आकर्षण ठरले. सहा ते सात तास ही रॅली काढण्यात आली. येथील सदलगा हायस्कूल येथील सभामंडपात पोहोचल्यानंतर रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये हत्ती, घोडे, रथ, विविध गावाहून आलेले झांज पथक, लेझिम, पथनाट्य, विविध वेशभूषाद्वारे रूपके यांचा समावेश होता. रॅलीच्या मार्गावरून ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. रॅलीमध्ये कर्नाटकसह सीमा भागातील महाराष्ट्र, गोवा व अन्य राज्यातून आलेल्या श्रावक श्राविका व नागरिकांचा हजारोंच्या संख्येने सहभाग होता. यापूर्वी येथील गणेश मंदिराजवळ असलेल्या आचार्य विद्यासागरजी महाद्वार तसेच संयमकीर्ती स्तंभाचे उद्घाटन मुनी महाराज मान्यवर भैयाजीसह नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दिनांक सव्वीस ते तीस जूनपर्यंत आयोजित विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम मुनिश्री एकशे आठ नियमसागर, मुनिश्री एकशे आठ प्रबोधन सागर, मुनिश्री एकशे आठ वृषभ सागर, मुनिश्री एकशे आठ अभिनंदन सागर, मुनिश्री एकशे आठ सुपार्श्वनाथ सागर महाराज यांच्या पावन सानिध्यात मोफत आरोग्य शिबिर, व्यसनमुक्ती व शाकाहार महिला आरोग्य या विषयावर चर्चा व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. दिनांक अठ्ठावीस रोजी आचार्य श्रींच्या जीवनावर डॉक्टर कल्याणजी गंगवाल यांचे व्याख्यान व आचार्य श्रींचे छत्तीसी विधान झाले. दिनांक एकोणतीस रोजी शांतीनाथ विधान झाले. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
जो शाकाहार आहे त्याचा मान उंचावेल असं त्यांनी कार्य केलेलं आहे. गोरक्षा असो, भारत संस्कृती असो, इंडिया नाही भारत हा त्यांचा नारा आचार्यश्रींचं हे मूळ जन्मगाव जे बोध, शमनेवाडी, सदलगा, बेडकीहाळ हा जो परिसर आहे, चिकोडी तालुका, बेळगाव जिल्हा, हा संत भूमींचा परिसर आहे आणि ह्या भूमीमध्ये जन्मलेले हे आचार्य विद्याश्री महाराजांचं
आता कसं वाटतंय तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
हा जो कार्यक्रम आहे हा उत्कृष्टपणे प्रत्येक कार्यकर्ता आपल्या मनानं ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे आणि हा बघून आम्हाला
सतरा जण सगळे सतरा येऊन गेले.
सतरा
त्या गावात त्या गावात सतरा मुनी.
सदलग्यामध्ये तर सतरा मुनी आहेत. आचार्य शांतिसागर महाराजांचं गाव भोज आहे, कोथळी आहे, हा परिसर सगळं साधू संतांचा आहे आणि आजचा न भूतो ना भविष्यते असा हा कार्यक्रम हा भागातील सर्व लोकांना पाहण्यास व आनंद त्याच्यामध्ये भाग होण्यास जो आनंद मिळाला तो आमचा सगळ्यांचा सौभाग्य असं मी समजतो.
है. मेरा गांव शिरगुप्पी है और मैं दुबई में जॉब करता हूं और आचार्य श्री का कार्यक्रम देखने के लिए मैं स्पेशली इधर आया हूं और हमारा सौभाग्य है कि हम आज ये जो अ, फेस्टिवल जैसा माहौल है यहाँ पे भाग ले पा रहे हैं, क्योंकि पंचम काल में अगर कोई भगवान हम देख सकते हैं वो आचार्य विद्यासागर मुनि महाराज जी है और उनके शांति, उनके तप, उनके तपस्या अपना मानव कुल के लिए एक एक अ, मार्गदर्शी है। और यहाँ का माहौल देखते हुए तो लगता है कि पंचम काल में भी समोशरण का रचना हुआ है और जो भी मुनि महाराज है आचार्य श्री के संघ के, सब एक तीर्थंकर के रूप के रूप में हम लोगों को मार्गदर्शन कर रहे हैं। हम लोगों को उनका आशीर्वाद मिल रहा है और अहिंसा के मार्ग में उनका जो वचन है उनके मार्ग में हम लोग चलेंगे। आचार्य श्री का पथ पे चल के अपना धर्म का नाम ऊंचा करेंगे, अहिंसा का मार्ग को ये करेंगे। आचार्य श्री का जो आ, स्व, स्व उद्योग का जो नारा है उसको भी आगे बढ़ाएंगे।
आज ये देखकर कैसा लगता है तुमको?
मैं बोल नहीं सकता हूं कि मैं कितना खुश हूं करके।